नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण काल जो काही उत्पादन शुल्काचा पेपर झाला आहे त्या तिन्ही शिफ्टमध्ये जे काही GKचे प्रश्न, करंट अफेअर्सचे प्रश्न विचारले होते ते आपण पाहणार आहोत. तर बघा, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, प्रश्न विचारण्यात आलेला, लिओनेल मेस्सी याला 2023चा कोणता पुरस्कार मिळाला होता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे बघा बॅलन डी ओर. या ठिकाणी बॅलन डी ओर हा पुरस्कार लिओनेल मेस्सीला मिळालेला आहे. ठीक आहे, बॅलन डी ओर हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, पुण्यामध्ये होम रूल लीगची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, पुण्यामध्ये जी काही होम रूल लीगची स्थापना केलेली आहे ती लोकमान्य टिळक यांनी केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, तात्या टोपे यांचे पूर्ण नाव काय आहे किंवा होते? तर मित्रांनो, रामचंद्र पांडुरंग येवलेकर असे तात्या टोपे यांचे पूर्ण नाव होते. त्यानंतर प्रश्न आहे, डास हा खालीलपैकी कोणत्या प्राणी संघामध्ये येतो? तर मित्रांनो, डास हा आर्थ्रोपोडा या प्राणी संघामध्ये येतो, आर्थ्रोपोडा. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, 2011च्या जनगणनेनुसार हिंदू धर्माची लोकसंख्येची साक्षरता किती आहे? तर मित्रांनो, 73.3 हे योग्य उत्तर असणार आहे. काल पण तुम्हाला बोललेलो, 2011ची जनगणना तोंडपाठ करून ठेवा, जनगणनेवर खूप प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर प्रश्न विचारलेला बघा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी सर्वाधिक साक्षर राज्य कोणते आहे? तर मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार बघा, मिझोरम हे सर्वात साक्षर राज्य आहे दिलेल्या पर्यायांपैकी. मित्रांनो, पर्यायांपैकी असा हा प्रश्न विचारण्यात आला आहे, त्यामुळे मिझोरम हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? याच्या आधी मित्रांनो गोदावरी नदीची विचारली होती, आता कृष्णा नदीची विचारली आहे. आता यानंतर नर्मदा व तापीच्या विचारण्याचा जास्ती संभाव्यता आहे. ठीक आहे, तर बघा, याचं योग्य उत्तर आहे भीमा नदी. कृष्णा नदीची उपनदी भीमा नदी ही आहे. ठीक आहे, नद्या आणि उपनद्या पाठ करून ठेवा, नद्यांवर प्रश्न विचारले जात आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे का, 2023मध्ये नुकतेच निधन झालेले बिशन सिंग बेदी हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर मित्रांनो, बिशन सिंग बेदी हे क्रिकेटशी संबंधित होते. भारतीय क्रिकेट टीमचे कप्तान देखील राहिलेले आहेत हे बिशन सिंग बेदी, तर क्रिकेटशी संबंधित होते. त्यानंतर प्रश्न होता, शारदा कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? तर मित्रांनो, या ठिकाणी 1929ला शारदा हा कायदा संमत झालेला आहे. 1929 योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे का, महात्मा गांधी यांनी 1918 साली कोणत्या कामगारांसाठी लढा उभारला? तर मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे गिरणी कामगार. महात्मा गांधी यांनी 1918 साली गिरणी कामगारांसाठी लढा उभारलेला होता. त्यानंतर प्रश्न आहे बघा, खालीलपैकी महाराष्ट्रात कोणती पर्वतरांग आढळते? तर मित्रांनो, या ठिकाणी शंभू महादेव हे योग्य उत्तर असणार आहे. शंभू महादेव ही महाराष्ट्रात आढळणारी पर्वतरांग आहे. कळसुबाई हे काय तर महाराष्ट्रातील <coughs> सह्याद्रीतील सर्वोच्च शिखर आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पचन संस्थेतील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणाऱ्या भागाला काय म्हणतात? तर बघा, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? गुदद्वार किंवा गुदद्वार. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे विमानतळ कोणते आहे? तर मित्रांनो, काल तुम्हाला बोललेलो टॉप 3 प्रत्येक गोष्टीचे पाठांतर करून ठेवा, पहिला, दुसरा, तिसरा आणि शेवटचा. तर बघा, महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे विमानतळ कोणते आहे? नागपूर. या ठिकाणी नागपूर हे योग्य उत्तर असणार आहे. नागपूर हे महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे विमानतळ आहे. पहिले कोणते आहे? तर मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्यानंतर प्रश्न बघा, इंग्रजांच्या काळात मराठीतील वृत्तपत्र कोणते आहे? तर मित्रांनो, इंग्रजांच्या काळातील मराठीतील वृत्तपत्र केसरी. पर्याय क्रमांक अ केसरी हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न बघा, शारदा सदनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? काल पण एक संस्था विचारण्यात आली होती, तर या सामाजिक संस्था तुम्ही पाठ करून ठेवायच्या आहेत. शारदा सदनची काल विचारण्यात आलं होतं आर्य समाज, या ठिकाणी विचारलं आहे शारदा सदन, तर पंडिता रमाबाई या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पंडिता रमाबाईंनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, गुलामगिरी ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर अतिशय सोपा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, सर्वांना माहीत असेल, महात्मा ज्योतिबा फुले हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत.
त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते अनुच्छेद अस्पृश्यता समाप्त करणारे आहे? काल देखील कलम विचारण्यात आले होता, तर आज पण विचारण्यात आलेला आहे बघा. कलम 17 हे योग्य उत्तर असणार आहे. अस्पृश्यता नष्ट करणारे कलम, कलम 17. त्यानंतर प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे नवीन नाव अहिल्यानगर होणार आहे? तर मित्रांनो, अहमदनगर या जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर होणार आहे. झालेले कोणते आहेत तर बघा, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झाले, उस्मानाबादचं धाराशिव झाले आणि अहमदनगरचं अहिल्यानगर होणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे का, मराठवाडा विभागात कोणता जिल्हा येत नाही? तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, नाशिक हा जो जिल्हा आहे तो मराठवाडा विभागात येत नाही. त्यानंतर प्रश्न आहे बघा, भारतात सरासरी सर्वात जास्त पर्जन्य कोणत्या राज्यात पडतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? मेघालय. मावसिनराम हा जो मेघालयमधील काही ठिकाण आहे, या ठिकाणी भारतात सर्वात जास्त पाऊस पडतो. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्राचा लोकसंख्येत कितवा क्रमांक आहे? तर महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या बाबतीत बघा दुसरा क्रमांक लागतो आणि क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा क्रमांक लागतो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्यात गज महोत्सवाचे उद्घाटन केले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे बघा, आसाम या राज्यामध्ये केलेलं द्रौपदी मुर्मू यांनी गज उत्सवाचं उद्घाटन बघा जे काय ते आसाममध्ये केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर महाराष्ट्रातील आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी जवाहरलाल नेहरू हे जे बंदर आहे ते महाराष्ट्रातील बंदर आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर हे पण सर्वांना माहीत असेल, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. हे सर्व प्रश्न आपण आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. त्यानंतर प्रश्न बघा, महाराष्ट्राचा भारतात लोकसंख्येत आणि क्षेत्रफळात कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्राचा भारतात लोकसंख्येत बघा, आपण मागेच पाहिलं, लोकसंख्येत दुसरा व क्षेत्रफळात तिसरा या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते बंदर तामिळनाडू या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी तुतीकोरिन हे योग्य उत्तर असणार आहे. तुतीकोरिन हे बंदर तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. कांडला गुजरात, कोचीन केरळ, विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, तुतीकोरिन तामिळनाडू.
त्यानंतरचा प्रश्न बघा, अमिबा हा खालीलपैकी कोणत्या संघामध्ये येतो? तर मित्रांनो, हा जो आहे तो प्रोटोझोआ या संघामध्ये येतो. अमिबा प्रोटोझोआ या संघामध्ये येतो. मित्रांनो, तिन्ही शिफ्टमध्ये एक एक प्रश्न विचारला आहे कोणत्या संघात येण्याबाबतीत, तर हे जे काही संघ आहेत प्राण्यांचे ते पाठ करून ठेवा, याच्यावर देखील प्रश्न येणार आहेत. त्यानंतर प्रश्न बघा, मोघर योजना 2023 कोणत्या राज्याची आहे? तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती ओडिसा या राज्याची आहे. ओडिसा, ठीक आहे, ओडिसा या राज्याचे मोघर योजना. त्यानंतर प्रश्न बघा, मांजरा नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो, गोदावरी नदीची उपनदी आहे मांजरा. परत नदी उपनदीवर प्रश्न विचारण्यात आलाय म्हणून सांगतोय, नदी प्रणाली पूर्ण पाठ करून ठेवा. त्यानंतर प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता खालीलपैकी किती आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे 300 ते 400 हे योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता 300 ते 400 आहे. त्यानंतर प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूला अर्जुन पुरस्कार 2023 मिळाला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी मोहम्मद शमीला अर्जुन पुरस्कार 2023 मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर खालीलपैकी किती आहे? तर बघा, 929 आणि जर जनगणना 2001ची जनगणना असेल तर 922, 2011ची 929. ठीक आहे. तर बघा, असे प्रश्न कालच्या तिन्ही शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले आहेत GK आणि करंट अफेअर्सचे. तर तुम्हाला लक्षात आले तुम्हाला कोणत्या टॉपिकवर जास्ती भर द्यायचा आहे. आजचा देखील पेपर आपण प्रश्न जसे भेटतील तसे अपलोड करून घेऊया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. PDF हवा असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन PDF download करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास चालू राहू द्या. धन्यवाद.